म्हणून आता राज्यातील गणित जे जुळवण्याकरता प्रयत्न केले जात आहे आणि एका बाजूला शेतकरी आणि सर्वसामान्य वर्ग जी खोटी आश्वासनं दिली जात होती याला मोदीला टाळून महाविकास आघाडीकडे झुकताना दिसतो.
आम्हाला असं दिसतं महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, की भाजप आणि मोदी सरकार यांच्याबद्दल लोकांच्या विश्वासाला तडा बसला आहे. मोदी साहेब सतत सांगत होते की मोदींची गॅरंटी, त्या गॅरंटीवर आता लोकांचा विश्वास नाही हे या निवडणुकीमध्ये दिसलं.
सर, दुसरं असं, राज्यात ओबीसी आंदोलन जोर धरतंय, म्हणजे जसं जरांगेंचं आंदोलन झालं त्याला काउंटर म्हणूया का आणखीन काही अनरेस्ट आहे, विशेष करून मराठवाड्यामध्ये.
याचा सोल्युशन एकच आहे, केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे. काही ठिकाणी कायद्यात बदल करावा लागेल, काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावा लागेल. या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने, विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे. एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी, कारण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही इथं राजकारण आणू इच्छित नाही, पण इथं केंद्राला बगेची भूमिका घेऊन चालणार नाही.
एकेकाळी साहेब आपल्या बरोबर सोबत असणारे छगन भुजबळ यांना पश्चाताप होतोय असं देखील चित्र आहे. परतीचे संकेत त्यांची यायचे दिसत आहेत.
आम्हाला काही माहिती नाही,
ते म्हणतायत मी राष्ट्रवादी सोबत आहे पण दादांसोबत नाही. या विधानाचा अर्थ काय घ्यायचा नेमकं?
काही सांगता येत नाही. त्यांच्या पार्श्वभूमी काय ते असं का म्हणतात, माझी त्यांची काय वर्षा 6 महिन्यात भेट नाही, त्यामुळे मला माहिती नाही.
काही संपर्क त्यांच्याकडनं सर, या निमित्ताने राज्यामध्ये ओबीसीचं एक खूप मोठं अनरेस्ट आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठलाच पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही, लोकसभेत ठरवून जागा पाडल्या गेल्या ओबीसीचं, असं एक विशेष करून मराठवाड्यात ते चित्र दिसलं. म्हणजे जरांगेंच्या आंदोलनाचा इफेक्ट असेल किंवा आणखी काही.
म्हणून मी जे सांगितलं की या प्रश्नातून सामाजिक तणाव न वाढेल याची खबरदारी राज्य आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे, आणि ते करायचं असेल तर केंद्र सरकारने या दोन्ही बाजूच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि याला सोल्युशन लवकरात लवकर दिलं पाहिजे.
आम्हा लोकांचा हा आग्रह राहील. दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा या संबंधीची भूमिका यापूर्वी मांडली होती, सुप्रियांनी मांडली होती. यावेळी सुद्धा आम्ही बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांशी बोलू आणि एक सामूहिक काही भूमिका त्या ठिकाणी मांडता येण्याची तर त्याची आम्ही काळजी घेऊ.
साहेब, आम्ही ग्रामीण भागात बारामती याच्यात फिरतो, परंतु आता युवक वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि ते म्हणतायत वेळ तीच पण दादा नवा. युगेंद्र दादांची ते मागणी करतायत.
असं की हे काही निर्णय इथे घ्यायचे निर्णय, त्याला पक्षाचे निर्णय, पक्षाची बैठक घ्यावी लागते. आम्ही अजून विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी जी काही उमेदवार म्हणून जी तयारी असते ती केली नाही. आता आमची निवडणूक लढवण्याची तयारी, त्या कामात आम्ही आत्ता लक्ष घातलेलं आहे. बाकीचे प्रश्न नंतर.
साहेब, लोकसभेला तुम्ही चांगले जागा आल्या महाविकास आघाडीला, चांगल्या maharashtra एक नवीन चित्र मिळालं. काय अशा गोष्टी होत्या की जेणेकरून या अचानक जागा वाढल्या?
नाही, साधी गोष्ट, मोदींच्यावर विश्वास राहिला नाही. मोदींची गॅरंटी खोटी निघाली. सरळ सरळ हे याचं कारण आहे. ज्या काही त्यांनी आश्वासनं दिली होती ती गेल्या 5-10 वर्षात पाळली नाहीत. या निष्कर्षाची लोक आले आणि लोकांना बदल हवा आहे.
सर, जरांगे म्हणतात की मला ओबीसी मधनच मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. Is it possible? तुम्ही जरांगेंना भेटायला गेले होता आंदोलन काळात, आता तुम्ही हाकेंना भेटायला जाणार आहात का? कारण काही डिमांड होते की त्यावेळेस तुम्ही जाता, सरकार मराठा समाजाला पायघड्या टाकतं, विरोधक राजकारणी सगळे, मग ओबीसीकडे का दुर्लक्ष केलं जातं?
नाही, असं आहे की जरांगेचा एक कुठला प्रश्न सुटला आहे, एखादा प्रश्न सुटला आहे त्यांचा?
नाही, तेच मागणी त्यांची.
तेच ना, म्हणजे दोघांचेही प्रश्न सुटलेले नाहीत. म्हणून मी जे मगाशी म्हणलं की याच्यात केंद्र सरकारने पुढाकार घेऊन सामाजिक ऐक्य कसं राहील, तणाव कसा राहणार नाही, त्या दृष्टीने पावलं टाकावी.
आपण पुढाकार घ्याल का त्यात? कारण
नाही, असं की केंद्र सरकारचा अधिकार आहे.
नाही, सामाजिक तणाव निवळण्यासाठी म्हणतो मी.
घटनात्मक दुरुस्तीचा विषय तिथं आहे. एकदा त्यांनी काय करतात ते बघूया. त्यांनी.